श्रोते हो नमस्कार. सुप्रसिद्ध कवी आणि साहित्यिक चित्रकार सदानंद रेगे यांच्या जन्मशताब्दी वर्षांनिमित्तानं शतक उत्सव या मालेमध्ये प्रसारित करत आहोत सदानंद रेगे यांची चित्रस्पर्शी कविता आणि कथा या सोदाहरण चर्चेचा उत्तरार्ध. या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत सुप्रसिद्ध कवयित्री नीरजा आणि मराठी साहित्य, नाटक यांचे अभ्यासक समीक्षक Do.Vijay Tapas. ऐकूया सदानंद रेगे यांची चित्रस्पर्शी कविता आणि कथा या चर्चेचा उत्तरार्ध.
नमस्कार. सदानंद रेगे यांच्या कथा, कविता, त्यांचं अनुवादाचं काम याविषयी आपण चर्चा केलेली आहे. पण त्याबरोबरच त्यांनी नेमकं काय लिहिलेलं आहे, त्यांच्या कथांचा बाज कसा आहे, कवितेमध्ये काय वेगळेपण आहे, ह्याचा एक अनुभव घेण्याचा प्रयत्न आपण ह्या कार्यक्रमातनं करणार आहोत. काही कविता आणि कथांचे काही तुकडे मी आणि डॉक्टर विजय तापस आपल्यापुढे सादर करणार आहोत. विजय, त्यांनी एका त्यांच्या कवितेमध्ये असं म्हटलं होतं की प्रकाशक हा मदारी असतो आणि लिहिता न येणाऱ्यांना तो लिहितं करतो, पण लेखक होणं कठीण आहे.
कठीण.
म्हणजे आजच्या लोकांना वाटतंय की ते सोपं आहे, पण ते नाही आहे. ते रेग्यांच्या कविता आणि कथा वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं. आपण काही कविता वाचूया. त्यांनी मृत्यूविषयीचा एक बंच लिहिलेला आहे असा पण एक दहा, मला असं वाटते पंधरा एक कविता आहेत त्या मृत्यूच्या कविता.
हो हो. मृत्यूच्या कविता, मृत्यूच्या कविता.
देवापुढचा दिवा ह्या त्यांच्या संग्रहात त्या आहेत.
बरोबर बरोबर.
त्यातले काही तुकडे वाचूया आपण.
मृत्यूच्या ज्या कविता आहेत रेग्यांच्या, त्यातली एक कविता तर आपण बघूया, पण मला असं वाटतं की त्या कवितेचं नातं आहे ना नीरजा, ते पुनरपी जननम पुनरपी मरणम या सिद्धांताशी म्हण सरळ तुम्हाला दिसतं त्याच्यामध्ये रिफ्लेक्ट झालेलं.
हां. हं. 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 बरं. हं. बरं.
ती कविता अशी आहे, मी मरणार नाही, मी मरणार नाही, मी नुसता बाहेर जाऊन येणार आहे.
हं. बरं.
थोडा वेळ थोडं बाहेर जाऊन पुन्हा परत येणार आहे.
हं.
मग काही दिवस राहीन नि पुन्हा जाऊन परत येईन.
बरं.
पण एखादा भेटलाच चिरंजीव कोणी तर इथंच काढीन म्हणतो तेलाची घाणी.
हं. बरं. वा.
आता एक त्याच्यामध्ये अजून भाग बघ की भेटला चिरंजीव कुणी, इशे अश्वत्थामा येतो, सप्तचिरंजीवांची कल्पना येते आणि मग तेलाची घाणी येते.
हां. इथे अश्वत्थाम्याचा उल्लेख आहे आणि मग तेलाची घाणी येते. ते तेल टाकण्यासाठी कपाळावरच्या जखमेत.
हा, एक्झॅक्ट. तर
किती आता हे समजायला पहिल्यांदा अश्वत्थाम्याची गोष्ट लोकांना माहिती पाहिजे.
तुम्हाला माहिती पाहिजे म्हणजे,
म्हणूनच रेग्यांची कविता त्या अर्थाने कठीण आहे समजायला.
हा म्हणजे अगदी तू मागे असं म्हणाली होतीस तेच पुन्हा मला आठवलं की कोणत्याही कवीची कविता समजून घ्यायला वाचकाकडे त्या प्रकारची क्षमता, रेग्यांच्या बाबतीत हे जास्त अडचणीचं का होतं, कारण इतके देशोदेशीचे साहित्याचे रेफरन्सेस त्याच्यामध्ये येतात की मला ते माहितीच नसेल तर मला ती कविता पूर्णत्वाने त्याचा अनुभवच घेता येत नाही.
हं. क्षमता पाहिजे. हं. रेफरन्सेस. बरोबर आहे. हो. आता हे बरोबर, आता ह्यातल्या ह्या शेवटच्या दोन ओळींचा अर्थच लागणार नाही ना, जर कळलं कळणारच नाही.
त्याला कळणारच नाही, तेलाची घाणी याचा अर्थच कळणार नाही.
काय आहे? बरोबर आहे. हे मृत्यूच्या कवितेवर ना मला एक त्यांची बनारस नावाची कविता आहे, त्याच्यामध्ये पंधरा तुकडे आहेत, त्याच्यामध्ये मृत्यूचे खूप संदर्भ आहेत.
हां.
आता ही एक बघ, आपलं मरण आपल्याला कळतंच, किती नाही म्हणा, ज्याचं त्याला ते माहीत असतं.
हो.
अशा वेळी इथं यावं, म्हणजे कुठे, बनारसमध्ये.
बनारस.
अशा वेळी इथं यावं आणि घोंगडी पसरवून घाटावर उत्तरायणीच्या भीष्मासारखं निवांत पडून राहावं. इथं सोयी आहेत तशा इतरत्र नाही मिळायच्या. इथं आपलं प्रेतपण कायमचं सिद्ध, शव अवधूत अंतर्बाह्य भादरलेली आत्म्या बित्म्या सकट. काय जबरदस्त आहे बघ ना हे. हे सगळं जे आहे ना, किंवा ते बनारसमधल्याच गंगामाईच्या इथे ते म्हणतात, जावे तेथे प्रेते अंगावरून जाती, अपौरुषेय शेजी वेद थपकिले बैसती, जावे तेथे तू कठड्याशी रेललेली, चंद्र उगवण तुझ्या पुरियाने चिंब निथळ झाली.
हो.
हे आणखीन बायकोविषयी कविता निर्वा नीरव नावाची, ती वाचते मी.
हां.
बायकोस म्हटलं हा ॲरिस्टॉटल तुला, बायकोस म्हटलं हा ॲरिस्टॉटल तुला, आठ बारा आणे का होईनात पण कायमचे येत राहतील.
हां.
फाऊस्ट करून टाकलाय किंग लिअरच्या नावे, वेड लागला एडबंबू तो, सुपारी पुरती रॉयल्टी त्याला रगड झाली. धाकटा म्हणतो फ्लॅट दिला, डोक्यावरून कविता गेली. थोरल्याला विचारायला हवं, तुला अमृतानुभव चालेल काय? न चालून सांगतो कोणास. आता ज्ञानेश्वरी मराठीत आणली की सुनेच्या दवाखान्याची सोय झाली.
हम्म.
यापुढे ज्या कविता लिहिणार नाही त्या ठेवायच्या ताईच्या बँकेत. काव्य वाचनाचे पैसे मला म्हातारपणात पुरेत. हा कसं सगळं असं एक काय म्हणतो ना, हे सगळं जगण्याचं जे गणित आहे ना, त्याच्यामधली सगळी ही म्हणजे कवितेचं काय मोल आहे ते ह्याच्यात स्पष्ट दिसतंय ना.
नाही त्याच्यामध्ये हां, आणि त्याच्यामध्ये एक बरोबर, बरोबर. नाही, आणि त्याच्यामध्ये बघ तू की त्या कवितेमध्ये सुद्धा एक अगतिकता आहे.
हो.
आता मी तुला सांगतो की त्यांचीच कथा आहे, त्या कथेमध्ये की तो माणूस निवृत्त होतोय आणि त्या निवृत्त होताना तरुणपणापासून ते आज सेवानिवृत्त होतानाचा जो क्षण आहे त्या क्षणी त्याचं स्वतःशी एक बोलणं चाललंय आतमध्ये.
हम्म. हां. हम्म. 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 हम्म.
ते असं म्हणतात की हळूहळू पंतांच्या डोळ्यासमोर अंधाराचं समुद्र हिनकळू लागेल.
हम्म.
पाहता पाहता त्यांच्या काळ्या कुळकुळीत लाटा काळ्या भोर आकाशाला जाऊन भेटतील.
हम्म.
आपलं आयुष्य किती फुकट आहे या विचारानं त्यांच्या मनाला घेरी आल्यासारखं वाटेल. एकीकडे झडणाऱ्या भाषणांच्या फैरीतील विशेषण कानावरून जात असता ते शरमल्यासारखे होऊन खाली मान घालतील.
हं.
त्यांच्या डोळ्यांच्या कडातून एखाद दुसरा अश्रूचा थेंबही गालावर उघडेल नि डोकीवरच्या इलेक्ट्रिक लाईटच्या प्रकाशात तो अश्रूचा थेंब चकाकत राहील.
हं. हं. हं.
आज नोकरी सोडू, उद्या नोकरी सोडू, सारी बंधनं झुगारून देऊन आपल्या राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी बाहेर चाललेल्या अदम्य संघर्षात आपण उडी घेऊ, हे नोकरीला लागल्याच्या दिवसापासून उराशी बाळगलेलं स्वप्न आज काचेच्या बरणीसारखं फुटून तुटून जात आहे.
हं. हो.
हा विचार त्यांच्या पंतांच्या मनात आला आणि ते शहारले.
हं.
टिळक वारले त्या दिवशी त्यांच्या शवासमोर आपण मनातल्या मनात घेतलेली प्रतिज्ञा, गांधींनी चंपारण्याचा लढा सुरू केला तेव्हा स्वतःशी घेतलेली शपथ, दांडी यात्रेच्या वेळी लिहून ठेवलेला आणि अखेरपर्यंत आपल्याच ड्रॉवरमध्ये राहिलेला तो राजीनामा गेली छत्तीस वर्ष पंत स्वतःच्या मनाशी झगडत होते, झुंज देत होते.
हं. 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 हं.
त्यांच्या मनात विचार आला, काय मिळवलं आपण, काय केलं आपण? एक क्षुद्र हीन दरिद्री जीवनानं मात केली आपल्यावर.
हं.
बायका पोरांचा हलकल्लोळ, प्रॉव्हिडंट फंडाच्या पैशांचा खळखळाट, जुन्या पिळवटलेल्या कुजत चाललेल्या कागदांचा कुबट वास, धोतरावर सांडणारी शाई, ती पिणारा ब्लॉटिंग पेपरचा तुकडा, काय काय केलं आपण या पंचावन्न वर्षांच्या आयुष्यात.
हं.
जन्माला आलो, वाढलो, लग्न केलं, पोरं झाली, खरडे घाशी केली, चहा प्यायलो, चणे खाल्ले आणि नुसत्या लंब्या चवड्या गप्पा मारल्या.
हं. हो.
रेग्यांच्या कथांमध्ये आपल्याला एक सतत असं दिसतं की एका दुःस्वप्नाकडनं दुसऱ्या दुःस्वप्नाकडे, म्हणजे प्रत्यक्षातलं आयुष्य हेच जणू एक दुःस्वप्न आहे आणि त्या दुःस्वप्नाकडनं दुसऱ्या नाईटमेअरकडे असा एक प्रवास त्यांच्या पात्रांमध्ये दिसतो.
हं. अगदी बरोबर. अगदी बरोबर. हो. नाईटमेअरकडे प्रवास अगदी.
आणि दुसरी गोष्ट, अनेक वेळेला एका प्रकारची त्यांची पात्र विचित्रपणे वागतात आणि त्याचबरोबर तुला असं दिसतं की अनेक वेळेला म्हणजे आता या कथांमध्ये ना काही कथा अशा आहेत की ज्याच्यामध्ये पात्र आहेत ना, मरण हे अचानक खोलीतला वीज प्रवाह क्षणभरासाठी खंडित व्हावा आणि पुन्हा चालू व्हावा, That interruption आहे ना, ते एका सेकंदाचं इंटरप्शन म्हणजे मरण आहे.
हां. हं. हं. हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर आहे.
मध्ये तो मरणाचा क्षण येतो, तो क्षण गेला की ती पात्र मी मेलो आहे याची जाणीव घेऊन पुन्हा जे ओरिजिनल आयुष्य होतं त्या ओरिजिनल आयुष्यच जणू पुढे चालू आहे अशी ती वागू लागतात.
हं. हं. जाणीव करून. हां. आयुष्यात असं वागू लागतं. ह्या सगळ्या कथांमध्ये आपल्याला जे दिसतंय ना, तसंच परत आपण ही सगळी पात्र येत आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. त्याचप्रमाणे आयुष्यातली खरी जी पात्र आहेत ना त्यांच्याविषयी रेगे सतत काहीतरी म्हणतायत. म्हणजे चरित्र कविता त्यांच्या किती आहेत, म्हणजे ठोंबऱ्यांविषयी लिहिलेली आहे, मर्ढेकरांविषयी लिहिलेली आहे, त्याचा उल्लेख पण आपण केलेला आहे.
हो हो
तर मला वाटतं आपण त्यातल्या एक दोन कविता वाचूया. मर्ढेकरांवरची कविता बघा. मर्ढेकरांना पहिल्यांदा पाहिलं. मर्ढेकरांना पहिल्यांदा पाहिलं तेव्हा रेडिओच्या लिफ्टपाशी ते उभे होते. आकाशवाणीवर होते मर्ढेकर, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. लिफ्ट चाफळला कसा जातो व्हाया देहू, ते लिफ्टपाशी उभे होते तेव्हा त्यांच्या कोटावर आकाशाची सावली पडली होती.
हो
बऱ्याच वर्षांनी कुणी त्यांची ओळख करून दिली, पण त्यांनी कसं काय म्हणूनही धड विचारलं नाही. आळंदीच्या पिंपळालाच फक्त ते हावडुयू करत. ते आळंदीच्या पिंपळाखाली उभे होते तेव्हा त्यांच्या कोटाच्या खिशातून मुकेपणाचा रुमाल डोकावत होता. बऱ्याच वर्षांनी त्यांची दिल्लीला गाठ पडली. याही खेपेला ते अर्धा शब्दसुद्धा बोलले नाहीत. खरं तर ते शब्दांचे बेताज बादशाह होते. जाताना मागे ठेवून गेले फक्त एक दुखरं झुरळ, जगाच्या अंतापर्यंत कुरतडत राहणारं माझी दासबोधाची पोथी.
हो विलक्षण विलक्षण.
अशीच ठोंबऱ्यांवरची कविता आहे, ती पण विलक्षण आहे. ठोंबरे.
मला ठोंबरे हे एकूणच त्याच्यामध्ये रेव्हरंड टिळक, लक्ष्मीबाई टिळक या दोघांनी तर बालकवींना अगदी मुलासारखं वाढवलं, ते नातं फार विलक्षण होतं. ठोंबरे गेले, बालकवी ज्या दिवशी गेले त्यानंतर केलेलं एकूण ते चित्र आहे.
हम्म. हे कव हम्म.
ठोंबरे एकूण भोळसटच होता.
हम्म.
ठोंबरे एकूण भोळसटच होता. स्वभावानं राणीच्या रुपयासारखा लख्ख खणखणीत, देवारातला देवच जसा शामळू शेठ शाळीग्राम पाहावं तेव्हा त्याला भूत डसलेलं असायचं.
हम्म. हम्म.
दिवे लागण झाली की माझं बापडीचं एकच काम, ठोंबरे ये बाबा. मग ठोंबरे यायचा नि लक्ष्मीबाई मीठ मोहऱ्यांनी त्याची दृष्ट काढायच्या. टिळकांना सांगितलं की ते म्हणत, तू कशाला लागतेस त्या भूताच्या पाठीस, that could be a holy ghost.
<laughs> छान.
एक दिवस ठोंबरे मला म्हणाला, आई आज मन दुखतंय सकाळपासून.
हम्म. ओ.
मला वाटलं नेहमीचाच वात्रटपणा चाललाय त्याचा. मी पोळी लाटून तव्यावर घातली. तो म्हणाला, खरंच आई, तुमच्या गळ्या शपथ.
हं.
मी म्हटलं, मेल्या मी मेले तर तुझं रे काय जाणार आहे.
हं.
तो म्हणाला, मग मी जातो मरून.
हो.
तो म्हणाला, मग मी जातो मरून. मी म्हटलं, तेवढं मात्र करू नकोस, मला रडायला वेळ नाही.
हं.
दुपारी मला सांडगे घालायचेत नि संध्याकाळी टिळकांशी भांडायचंय. तव्यावरची पोळी परतत होते तेव्हा माझ्या कानाशी लागून तो म्हणाला, आई, आज माझ्या मनात एक औदुंबर उगवतोय, त्याचा ठणका लागलाय सारखा.
हं. हं.
मी त्याच्यासारखाच हेल काढीत म्हटलं, छान, आता टिळक नि तू दोघे त्याच्यावर जाऊन बसा चोवीस तास, खाली येऊच नका. नाहीतर असं करेनास, तुझा तो औदुंबर आकाशाला लागला की त्याची फुलं आण, तुझ्या फुलराणीला वेणी करू आपण.
वाह!
तो म्हणाला, काय छान कल्पना आहे, वेणी फॉर फुलराणी, माय फुलराणी. बोलता बोलता तो धूम रुळावरून धावतच सुटला. मी ओरडते, ठोंबरे थांब, असं वेड्यासारखा धावतोस काय? पण तो धावतच होता, निर्झरासारखा धावत होता.
वाह!
तुळशीच्या पांदीतून तो मला दिसत होता. अखेर तो एक ठिपका झाला नि आकाशात कुठं दिसेनासा झाला.
हं.
टिळक रात्री उशिरा घरी आले. टिळक रात्री उशिरा घरी आले तेव्हा त्यांच्या पिशवीत मातीनं बरबटलेल्या वाहनांचा जोड होता.
हं.
मी कुणाचा म्हणून विचारलंही नाही. असेल एखाद्या होली घोसचा, आपल्याला कशाला पंचायत.
वाह! वाह! काय लिहिली आहे कविता रे. आणि लक्ष्मीबाईंच्या मुखातून आलेली रेग्यांची कविता आणि खूपच
अप्रतिम मुखातून. म्हणजे मला त्यांचं आश्चर्य वाटतं की कॅरेक्टरायझेशन, म्हणजे ते नाटककार होतेच.
म्हणजे लक्ष्मीबाईंचं कॅरेक्टर सुद्धा त्याच्यात उभं राहतंय पूर्ण आणि ठोंबऱ्यांचं.
हो नाही, आणि रेगे स्वतः नाटककार होते.
हो, हो, हो.
ड्रॅमटायझेशन कवितेतलं हे करणं मला वाटतं रेग्यांचं फार मोठी गोष्ट होती.
त्यांचं कवितेत येणं ते फार मोठे वाट. रेग्यांनी मायकोव्स्कीच्या ज्या पॅन्ट घातलेल्या ढगचं ते सगळ्या कवितांचं, आणि मायकोव्स्की हा ग्रेटच कवी होता त्या काळाचा.
हो, अगदी अगदी,
आणि मला म्हणून वाटतं की आपण एक अनुवादित कविता त्यांची वाचूया.
नक्की नक्की.
टिपेच्या आवाजात नावाची एक कविता आहे. त्यात मायकोव्स्की म्हणतोय, नुसत्या शब्दांनी कान गोंजारावे हा माझा स्वभाव नाही. माझ्या कवितांच्या पानांची कवायत चालू असेल तेव्हा मी ओळी ओळीतील पथकांची पाहणी करीन. शिशासारख्या जड माझ्या कविता सावधान उभ्या असतात मरणाला कवटाळण्यासाठी नि अमर कीर्तीच्या प्राप्तीसाठी त्या जय्यत तयारीत असतात. नळीला नळी भिडवून उगारलेल्या शीर्षकांनिशी सैनिकांना प्यारी असलेली विनोदाची घोडदळं आतुर झालेली असतात बेभान आक्रोशी हल्ला करायला. नेम धरलेले यमकांचे भाले उभारून घोडे पवित्र्यात असतात. सत्व परीक्षेचीच वर्ष. निभुकेचे दिवस यांचा हुकूम होता आम्हाला रपेट करायला लाल बावट्याखाली. आम्ही उघडत होतो प्रत्येक ग्रंथ मार्क्सचा, आपल्या घराची झापडं उघडावीत तसा, पण कुठल्या बाजूला जायचं, कुठल्या बाजूनं लढत राहायचं हे ठरवायला गरज नव्हती वाचन करायची आम्हाला. हे मला खूप महत्त्वाचं वाटतं त्यांचं वाक्य. युद्धाच्या ऐन धुमश्चक्रीत त्याचा स्फोट झाला काव्यात. एकोणीसशे तीस साली मायकोव्स्कीने लिहिलेली कविता आहे आणि हा सगळा युद्धाचा काळ त्यावेळेला सुरू झालेला आहे.
युद्धाचा काळ आहे, बरोबर.
कवीची काय अवस्था असते ह्या सगळ्या काळामध्ये आणि कवी नेमका कसा विचार करत असतो संपूर्ण ह्या हिंसेचा, ह्या युद्धांचा, त्याचं एक खूप सुंदर चित्रण मायकोव्स्कीच्या कवितेत.
मला असं वाटतं की रेग्यांबद्दल आपण सुरुवात केली, रेग्यांबद्दल आपण बोलतो.
हम्म.
रेग्यांनी केसरबाई केरकरांवर जी कविता लिहिली, आज ती कविता वाचताना मला असं वाटतं ती रेग्यांसाठीच आहे.
हो, अगदी बरोबर. हो
त्यातलं छोटे दोन भाग आहेत ते जणू काही रेग्यांसाठीच आहेत.
हो, मला वाटतं आपण ह्या कवितेने शेवट करूया ह्या कार्यक्रमाचा.
तर ती जी कविता आहे जी केसरबाईंवर आहे, संपलं सुरांनी कात टाकली, संपलं सुरांनी कात टाकली, ते औद्धत्य नव्हतं, जे काही होतं ते षड्जाचं षड्जपण.
हम्म.
फडा काढून ती उभी राही तेव्हा पुंगीचीही होई जळून लाही लाही. तो यमन देवस्वी तेजाळ समाधानीत सिंहाची जणू जळती आयाळ. ओंकार पचवलेली ही मूर्तिमंत आदिमाया गोरजाच्या उतरत्या उन्हात सळसळती अनाम छाया.
हम्म.
तिची नुसती चाहूल लागताच तंबोऱ्याच्या मनात उठे शहाऱ्यांचं काहूर. कानड्यानं दरबारात कसं यावं, तिच्या दरबारी कानड्यासारखं रत्नखचित समशेर परजित. मी असा बहिरा, पण तुमच्या गाण्याच्या देखणेपणानं दिलेलं आंधळेपण मिरवणारा. आता बैठक कराल तेव्हा कुणाला हाकलू नका बरं का, <laughs> तुमच्या ख्यालाला स्वरशांती लाभो.
वाह. एकूणच आपण आता ह्या कार्यक्रमात पाहिलंय की चित्रकार असो, संगीतातली लोकं असू देत, साहित्यातले मान्यवर असू देत, सगळ्यांवर सदानंद रेग्याने लिहिलंय आणि सगळी महत्त्वाचे एक एक माइलस्टोन असलेली लोकं आहेत सगळीजण आणि त्यांच्यावर त्यांनी लिहिलंय.
बरोबर बरोबर,
एक कवी म्हणून ही दिलेली दाद आहे, पण त्याबरोबर त्या कवींशी जोडून घेणं, आतल्या आपल्या एका संवेदनशील माणसाने दुसऱ्या संवेदनशील माणसाशी जोडून घेण्याचा हा सगळा एक प्रवास. हां.
अगदी तू बरोबर बोललीयस. सगळं रेग्यांचं साहित्य बघितलं तर जगभरच्या संस्कृतीशी, जगभरच्या विविध परंपरांशी, स्वतःच्या पूर्वसुरींशी आणि नंतर येणाऱ्या जनरेशनशी, पिढ्यांशी स्वतःला जोडून घेणारा विशाल हृदयाचा असा हा कवी आहे.
हं. अगदी. बरोबर आहे. जोडणार. अगदी कवी आहे. हो, हा कवी आहे. अगदी.
आणि त्या कवीची जन्मशताब्दी आता आपण साजरी करतो आहोत.
अगदी आपण साज साज हं.
माझी खूप कळकळीची अशी इच्छा आहे की ज्यांनी रेगे वाचले नाहीत त्यांनी नव्याने रेगे वाचावेत, ज्यांनी अगोदर वाचलेले आहेत त्यांनी त्याचं पुनर्मूल्यांकन, पुनर्अर्थनिर्णयन त्यांनी करावं आणि रेगेत्सव साजरा करावा.
त्यांनी जरूर वाच पुन्हा एकदा करावं. अगदी बरोबर आहे. असंच होऊ देत ह्या पूर्ण वर्षामध्ये असं आपण म्हणूया. नमस्कार.
नमस्कार.
सदानंद रेगे यांची चित्रस्पर्शी कविता आणि कथा या चर्चेचा Utarardh श्रोते हो आत्ताच आपण ऐकला. या चर्चेमध्ये सहभागी झाले होते सुप्रसिद्ध कवयित्री नीरजा आणि मराठी साहित्य, नाटक यांचे अभ्यासक समीक्षक Do.Vijay Tapas. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सीमा कुंभार यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. श्रोते हो, ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.